नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये आज आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि आज इलेक्शनचे निकाल लागले. नरेश मस्के यांचा आज विजय झालेला आहे आणि त्याचाच आनंद उत्सव डाचकुलपाडा राहुल पाटील यांच्या शाखेवरती आज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जातोय. ढोल ताशा वाजवून, फटाके वाजवून व तसेच या ठिकाणी एकमेकांना लाडू भरून आनंद व्यक्त केला जातोय. चला तर पाहूया या ठिकाणी जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया.
म नरेश मान्य श्री नरेश मस्के साहेब आता नुकताच खासदार पदावर नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे. भरघोस मत मतांनी नरेश मस्के साहेब विज विजय झालेले आहेत. तर याच्या सर्व काही श्रेय आहे ते मान्य श्री दमदार आमदार आपले प्रताप, सर्वांचे लाडके प्रताप सरनाईक साहेब यांना जाते आहे आणि व सोबतचे आपले महायुतीचे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा.
या ठिकाणी जे युवा वर्ग आहे त्यांनी या हे सर्व इलेक्शनमध्ये खूप मेहनत केली, त्या युवा वर्गाला काय संदेश देऊ इच्छिता?
मी एवढंच युवा वर्गांना सांगतो की आपले जे नेते आहेत, जसं आता नुकताच नरेश मस्के साहेब झालेले आहेत आणि आपले आहेत आमदार आहेत श्री प्रताप सरनाईक साहेब आणि सोबत आपले राज्य राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे चोवीस तासामधले अठरा तास कंटिन्यू कामं तर करत असतात, ते झोपतात की नाही झोपत ते कोणाला काही माहीत नसते. तर त्यांची प्रेरणा घेऊन त्यांचं त्यांना बघून मान्य श्री प्रताप सरनाईक साहेबांना बघून यांचे जी मेहनत आणि जे तलागलात जाऊन कामं करतात ते सर्व बघून युवकांना अजून उत्साह येतो आणि अजून युवकांना वाटते की आम्ही प्रत्येक जागेवर जाऊन ठिकाणी जाऊन कामं करावी आणि लोकांची विचारपूस करावी. तर हे युवकांना मान्य श्री आमदार प्रताप सरनाईक साहेब असो, आपले मुख्यमंत्री असो, आपले नरेंद्र मस्के साहेब आहेत जे नुकताच झाले, हे सर्वांना बघून आपले युवक खूप प्रभावित झाले आहेत.
तुम्ही देखील नवनिर्वाचितच शाखा प्रमुख आहात. आता विजय होतोय, नरेश मस्के साहेब निवडून येतात, आमदार साहेब तुम्हाला तुम्हाला भेटतात, कसं वाटतं या सर्व वातावरणात?
आता खरं बोलू तर मी माझ्या आता वयाने आत्तासुद्धा लहान आहे. जेव्हा जेव्हापासून मी लहान होतो तेव्हापासून माझ्या घरात वातावरण हे राजकीय वातावरण होतं माझ्या घरातलं सर्व. तर मी लहानपणापासून मान्य आमदार श्री प्रताप सरनाईक साहेब यांना बघत आलो आहे. तर माझं एकच ध्येय ध्येय होतं आणि माझं एकच लक्ष होतं, आयुष्यात काही करायचं तर या माणसासारखं करायचं. कारण ज्या माणसाची दूर दूरदृष्टी एवढी विजन विजन खूप मोठं आहे त्या माणसाकडे. त्या माणसांनी जे आत्ता जे कामं चालू आहेत ते कामं कोणी विचारसुद्धा नसेल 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 केला, ती कामं मान्य आमदार श्री प्रताप सरनाईक आणतायत. जसं विहिरीचं पुनर्वसन असेल या आपलं नाट्यगृह असेल, तरण तलाव असेल, या प्रत्येक प्रभागामध्ये आपले मंदिरं उभारत आहेत, शुभीकरण होत आहेत मंदिरांचे, जसे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होते. कोणताच आमदार असा नाही जे हे सर्व करत असेल, ते मान्य आमदार श्री प्रताप सरनाईक करतात. म्हणून मी माझ्या लहानपणापासूनचे आयडल आहेत मान्य श्री प्रताप सरनाईक साहेब. मी ह्यांनाच बघून पुढेही काम करत राहणे करत करेन.
नवनिर्वाचित खासदार नरेश मस्के साहेबांना निवडून आल्याबद्दल कशा शुभेच्छा द्याल?
नरेश मस्के साहेब जे निवडून आले त्यांना आम्ही आमच्या शाखेतर्फे आणि मीरा भाईंदरतर्फे खूप लाख लाख शुभेच्छा देतो आहे.
सर्वप्रथम मी आपल्या ठाणे लोकसभाचे महायुतीचे उमेदवार श्री नरेश मस्के साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. एक साधारण कार्यकर्ता आज खासदार म्हणून दिल्लीला जातोय, त्याबद्दल मी सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. या विजयामागे निश्चितच गेल्या दोन वर्षापासून जे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व या आपल्या मीरा भाईंदर शहराचे कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून जे महायुती सरकारच्या माध्यमातून जे काही विकास कामं होत होते, मीरा भाईंदरचं शहराचा विकासाचं राजकारण जे प्रताप सरनाईक साहेबांनी केलं, त्याला कुठेतरी सर्व लोकांनी भरभरून मताच्या माध्यमातून भरभरून साथ दिलेली आहे आणि त्याचाच एक परिपाक आहे.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. प्रताप सरनाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रताप सरनाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेश मस्के साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेश मस्के साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ताकद कुणाची? शिवसेनेची. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
साहेबांचा, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
ओके.